नमस्कार, Disha style and स्पाइसमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तिळगुळाचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक कप मी एवढे तीळ घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ज्या वाटीने मी तीळ मापलेली आहे त्याच वाटीने मी एक कप गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला आता कुकरमध्ये ठेवून एक शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकरमध्ये पाणी टाकणार आहे, एक प्लेट उलटी टाकणार आहे, थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, वर गूळ ठेवणार आहे, झाकण लावून घेणार आहे आणि याला आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. हे बघा, शेंगदाणे आपले भाजलेले आहे. आता आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. तीळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे बघा, तीळ आपली भाजून झालेली आहे. तीळ एका ताटामध्ये टाकून आपण थंड करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहोत. आता आपण शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे बघा, शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे. आता आपण यामध्ये तीळ टाकून घेणार आहोत. तीळ पण आपण बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, आपले हे तीळ आणि गूळ हे तीळ आणि शेंगदाणे वाटून झालेले आहे. हे बघा, जास्त बारीक तुम्ही वाटू नका, तेल सुटेन तोपर्यंत तुम्ही वाटू नका, असंच तुम्हाला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ आपला मेल्ट झालेला आहे. हे बघा, हे बारीक केलेलं आपलं शेंगदाण्याचं गोट आणि तीळ हे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हा मेल्ट केलेला गूळ यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हा व्यवस्थित मिक्स करणार आहोत आपण. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या.
हे बघा, आपलं मिक्स झालेलं आहे. तुम्हाला जर याच्यात आवडत असेल तर तुम्ही जायफळ टाकू शकता, वेलची पूड टाकू शकता. आता आपण याचे लाडू करून करून घेणार आहोत. खूप नरम असे हे लाडू होतात, नक्की करून बघा. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडंसं तूप पण गरम करून टाकलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण हे सर्व लाडू करून घेणार आहोत. हे बघा, तयार झालेले आहे आपले तिळगुळाचे लाडू. हे बघा किती नरम आहे हे लाडू, हे बघू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.